नमस्कार, मी अनिल तिवारी, Maharashtracha Pudhari या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो.
बीडमध्ये घोटाळा उपोषण करते, काय म्हणतात?
गोपीनाथ मुंडे मागासवर्गीय सहकारी सूतगिरणी तेच यांनी 2021 मध्ये गहाणखत क्रमांक 1167 नुसार कॅपिटल व्हेंचर दिल्ली यांच्याकडून 4 कोटी रुपये कर्ज उचललं आणि गहाणखत करून दिल्यामुळं फेरफार होऊन तसा सातबारावर बोजा आला. परंतु त्यांना येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र शासनाकडून, समाज कल्याण विभागाकडून त्यांना नवीन कर्ज उचलायचं असल्यामुळे ह्या 4 कोटीचा बोजा त्यांना अडथळा, बोजामुळे त्यांना नवीन कर्जाला अडथळा येत असल्यामुळे केजचे तहसीलदार राकेश गिड्डे यांच्याबरोबर हातमिळवणी करून सुतगिरणीच्या संचालक मंडळानं याच्यामध्ये सातबारावर बोजा हटवून कलम 155 नुसार कारवाई केलेली आहे. माझी याच्यामध्ये अशी तक्रार आहे की ही जी बोजा हटवण्याची जी प्रक्रिया आहे ही मुळामध्ये कलम 155च्या नियमामध्ये बसत नाही. तहसीलदार आणि सुतगिरणीचं संचालक मंडळ यांनी एकमेकांच्या आर्थिक व्यवहार करून सदरील ही बोजा हटवल्यामुळं इथं एक मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. माझी याच्यामध्ये प्रामुख्याने मागणी आहे की संचालक मंडळावर याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे सुतगिरणीच्या आणि तहसीलदार राकेश गिड्डे आणि जे कोणी महसूलचे कर्मचारी याच्यामध्ये दोषी आहेत यांची चौकशी करून दोषी विरुद्ध निलंबनाची कारवाई करून त्यांची विभागीय चौकशी प्रस्तावित करावी, ही माझी प्रामुख्याने मागणी आहे.
महाराष्ट्र बीड पा हे पा उपोषणाला बसलेले आहेत, तरी किती मोठ्या प्रमाणामध्ये बीडला भ्रष्टाचार होत आहे. तरी ह्याच्यात पालकमंत्री, ह्याच्यात कलेक्टर साहेब हे डोकं घालीत का नसते? नेमका ह्यांना कोणाचा दबाव आहे का? आपल्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांनी ताबडतोब लक्ष घालणं हे गरजेचं काम आहे. तरी लोक ह्याच्यात लक्ष का घालणार? लोकांना उपोषणाला कलेक्टर ऑफिस पुढे बसायचा वेळ का येते?